नमस्कार, Infinity Academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. nondani v mudrank vibhag 2025चे पेपर 1 जुलैपासून चालू आहेत आणि आज 7 जुलै. आज पहिल्या शिफ्टचा पेपर नुकताच संपलाय आणि आपण परीक्षा केंद्राबाहेर आहोत. जाणून घेऊया विद्यार्थ्यांकडून त्यांच्या पेपरविषयीच्या प्रतिक्रिया. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार. किशोर रामचंद्र सातपुते.
नमस्ते सर, आपलं काय नाव?
ऋषिकेश नलावडे.
कसा होता सर आजचा पेपर?
आजचा पेपर तसं बघायला गेलं तर जास्त हार्ड नव्हता, बऱ्यापैकी सोपा पेपर होता.
अच्छा, मॅथ्स आणि रिझनिंगचे प्रश्न कसे होते?
खूप सोपे होते. मला वाटलं होतं खूप अवघड येईल पेपर, पण तसं काही वाटलं नाही मला. खूप सोपा होता पेपर.
तुम्हाला वेळ पुरला सर?
वेळ पुरला.
मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न कसे होते?
थोडे हार्डच होते. पहिला पेपर होता माझा, त्यासाठी हार्डच होते.
अच्छा, तुम्हाला कसं गेलं सर?
नाही, मराठी तर पूर्ण आउट ऑफ सोडलं मी. मराठी ग्रामर पूर्ण झालं माझं. इंग्रजीला थोडासा प्रॉब्लेम आला मला, पण बऱ्यापैकी सोडवला.
अच्छा, हिस्ट्रीचे प्रश्न काय होते?
हिस्ट्रीचे एवढं काय हार्ड नव्हता. मग बारामतीचे खासदार कोण आहेत, त्याच्यानंतर आधुनिक राज्यघटनेमध्ये अनुसूचीमध्ये किती प्रकार आहेत, त्याच्यानंतर असे सोपे सोपे प्रश्न होते. जास्त काय हार्ड नव्हता पेपर.
राज्यशास्त्राचे काही प्रश्न आठवत आहेत का सर?
नाही.
कसा होता तो सेक्शन, म्हणजे सोपं होतं, वेळ पुरला का?
वेळ पुरला, पण मॅथच्या सेक्शनला नाही पुरला.
मॅथ्सच्या सेक्शनला नाही पुरला. चालू घडामोडींसंदर्भातले प्रश्न किती महिन्यांपर्यंतचे?
चालू घडामोडीमध्ये 2025चे करंटचे, परत ऑलिम्पिक वगैरे कुठं झाली, कुठं होणार आहे ते प्रश्न होते. आणि SNDTची स्थापना केव्हा झाली, त्याच्यानंतर कोणते खेळ कुठे घेतले जाणार आहेत, अशा प्रकारचे प्रश्न होते.
सायन्समध्ये काय विचारण्यात आलेलं होतं?
सायन्समध्ये ब्लड प्रेशरला अजून कोणतं नाव आहे, त्याच्यानंतर असे प्रश्न विचारले होते त्यांनी.
अच्छा, एकंदरीत सगळ्या पेपरला जो सेक्शन वाईज जो वेळ दिलेला होता तो बरोबर पुरतो का?
नाही, मराठी आणि जे जे आहे ते फक्त 10 मिनिटाचा टाइम लागतो त्याला. त्याला 30 मिनिटं एक्स्ट्रा खूप जास्त होत आहे, कारण की तो जर आपण कॅल्क्युलेट केला तर इकडचे 20 मिनिटं आणि तिकडचे 20 मिनिटं, जवळपास 40 मिनिटं आम्ही बसून होतो.
अच्छा,
हां, तो जर आम्हाला मॅथमध्ये जर टाइम मिळाला असता तर आम्ही बऱ्यापैकी स्कोअर अजून करू शकलो असतो, कारण की मला मॅथला टाइम नाही पुरलेला.
बरोबर. आणि बुद्धिमत्तेचे जे प्रश्न होते ते कसे गेले?
नाही, बुद्धिमत्ता सोपं होतं.
सोपं होतं.
बुद्धिमत्ता, हो, बुद्धिमत्ता अवघड नव्हतं एवढं, फक्त मॅथला टाइम नाही पुरला.
एकंदरीत सगळ्या पेपरची काठिण्य पातळी कशी होती?
बरी होती, जास्त काय हार्ड नव्हता.
हार्ड नव्हतं.
हो, बऱ्यापैकी हार्ड.
धन्यवाद सर, तुम्हाला भावी वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you.
चालेल चालेल, thank you.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.